नमस्कार, आपण पाहत आहात ULAT TAPASANI news channel. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याने अवघ्या 8 महिन्यांच्या कालावधीत महाराजांचा पुतळा कोसळला. हा महाराजांचा आणि संपूर्ण महाराष्ट्राचा अपमान असून या प्रकारामुळे राज्यातील जनतेच्या मनात प्रचंड चीड निर्माण झालेली आहे. मात्र राज्य सरकारने याची साधी दखल अथवा जबाबदारी घेतली नाही. मालवण येथील ही घटना अत्यंत वेदनादायी आहे. ज्या महाराजांनी आपल्या महाराष्ट्र सुरक्षित ठेवला त्या महापुरुषांच्या पुतळ्याच्या कामात भ्रष्टाचार होणे ही खेदाची बाब आहे. सत्तेच्या हव्यासापोटी तसेच केवळ प्रसिद्धीसाठी गडबडीत पुतळा उभारून पंतप्रधानांच्या हस्ते मोठ्या थाटामाटात एक प्रकारचा इव्हेंट साजरा करत उद्घाटन करण्यात आले. मात्र घाईघाईने उभा केलेला पुतळा 8 महिन्यांच्या कालावधीत कोसळला. या घटनेचा निषेध करीत राज्याच्या गृहमंत्र्यांनी आपली नैतिक जबाबदारी म्हणून राजीनामा द्यावा अशी मागणी महाविकास आघाडी व सामाजिक संघटना यांच्या वतीने करण्यात आली. यासोबतच बदलापूर येथील घटनेचा देखील निषेध करण्यात आला. राज्यातील अनैतिक सरकारच्या कार्यकाळात महिला आणि मुली सुरक्षित नसल्याचा सूर यावेळी ऐकायला मिळाला. यावेळी या दोन्ही घटनांचा निषेध नोंदवीत सौ.मयुराताई अमरजी काळे यांच्या नेतृत्वात उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. महाविकास आघाडी व सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. किशोर वाघमारे, ULAT TAPASANI news, Arvi.
हम सब एक है, हम सब एक है. महायुतीचा महायुतीचा.
ह्या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय?
महाविकास आघाडीचा, महायुतीचा निषेध असो, महायुतीचा निषेध असो, महायुतीचा निषेध असो.
भ्रष्ट सरकारचा, भ्रष्ट सरकारचा
निषेध असो, निषेध असो,
सरकारचा,
निषेध असो,
सरकारचा
निषेध असो.
महाराष्ट्र सरकारचा.